माझं नाव कोमल आहे. मी इंजिनियरच्या कॉलेजच्या लास्ट इयरला. कॉलेजमध्ये माझी मैत्री दोन भावामध्ये होती. ते दोघे जुडवा भाऊ होते. त्यांचं नाव जय आणि अजय. आमची मैत्री कॉलेजच्या पहिल्या वर्षापासून आहे. आमची अशी तशी मैत्री नव्हती. आम्ही तिघं बेस्ट फ्रेंड होतो. नेहमी आम्ही तिघं सोबत सोबत राहत होतो. जय आणि अजयला मी चांगल्या तऱ्हेने ओळखत होती. त्यांची पसंत नापसंत दोघे एकसारखे दिसायचे, परंतु त्यांना पाहून मी सहजतेने सांगू शकते कोण जय आणि कोण अजय, कारण दोघांच्या बोलण्यामध्ये काही फरक होता की जे त्यांना अलग करीत होते. मैत्री प्रेमाची पहिली सीडी असते, पण आतापर्यंत माझ्या मनामध्ये त्या दोघांच्या विषयी काहीच नव्हतं. नाही मी कोणाविषयी विचार करू शकली, कारण मला वेळच मिळत नव्हता. जय आणि अजय आपल्या बर्थडेवर ते मला म्हणाले की आम्ही ठरवलं ह्यावेळेस तिघंही सोबत सेलिब्रेट करू, कारण की हे फायनल इयर आहे, त्यानंतर आपल्या घरी राहू. मी पण त्यांना म्हणाली, ठीक आहे, जसं तुम्हाला वाटते. आम्ही तिघेही सकाळी लवकर निघालो. दूर लाँग ड्राईव्हवर गेलो. नंतर रेस्टॉरंटमध्ये गेलो. त्यांचा बर्थडे सेलिब्रेट केला, जेवण केलं. मग आम्ही तिघंही बसलो. दोघं चूप होऊन गेले. जेव्हा पाहिलं तेव्हा ते दोघे माझे पाय ओढत राहायचे, परंतु आज मात्र त्यांना काय झालं होतं का कुणास ठाऊक, वेगळेच वाटत होते. फायनलचं वर्ष होतं. आता आम्हाला घरी जावं लागत होतं. कॉलेजच्या या दिवसात त्यांच्यासोबत राहून दिवस कसे निघून गेले हे सुद्धा कळले नाही. मी विचारलं, काय झालं, ह्यावेळेस एकटेच सेलिब्रेट करीत आहात आणि दोघांमध्ये काही बदल दिसून येत होता. ते म्हणाले की कॉलेजचा लास्ट बर्थडे आहे आणि आम्हाला काही सांगायचं आहे. मग त्यानंतर जे झालं ते माझ्या जिंदगीची सर्वात मोठी दुविधा बनून समोर आली. ते दोघेही म्हणाले, आम्हाला तुला काही सांगायचं आहे. मी म्हणाली, काय? ते म्हणाले, कदाचित तुला आमचं बोलणं ऐकून थोडं आश्चर्य वाटेल, परंतु हे बरोबर आहे. आम्ही दोघं तुझ्यावर प्रेम करतो आहे. पहिल्यांदाच मी समजून गेली होती हे दोघं काय बोलू इच्छित आहे. इतक्या दिवसापासून मी त्यांना ओळखत आहे. मला माहीत आहे की हे दोघं केव्हाही मजाक करीत असतात, केव्हा खरे बोलले आहे. परंतु मी ह्या गोष्टीला मजाकमध्ये घेतलं आणि म्हणाले, हां, मी पण तुम्हा दोघांशी प्रेम करते आहे, म्हणून मी सोबत इथे आहे. ते दोघे म्हणाले, नाही, तो वाला नाही, आम्ही तुझ्यावर खरंच प्रेम करतो आहे. तू ओळखतेस ना आम्ही काय बोलत आहो? एका मुलीसाठी हा खूप स्पेशल पल असतो. परंतु माझ्यासमोर तर प्रश्नचिन्ह निर्माण झाला. मी त्यांना म्हणाले, तुम्ही दोघं पागल झाले की काय? तुम्ही दोघं प्रेम करीत आहात? याचा अर्थ मी तुम्हा दोघांची गर्लफ्रेंड बनू आणि दोघांसोबत लग्न करू? दिमाग तर ठिकाणावर आहे तुमचा? ते म्हणाले, आम्ही तुझ्यावर प्रेम करतो आहे. कॉलेजच्या पहिल्या वर्षापासून आपण सोबतच आहोत. आपण तिघं एक दुसऱ्याला सोडून कुठेच गेलो नाही. जशी फिलिंग आमच्यात आहे शायद तुझ्यामध्येही असेल. आमच्या दोघांमधून एकाला जरी निवडलं तर दुसरा वाईट वाटून घेणार नाही. ही गोष्ट आमच्या दोघात पहिलेच झाली होती. निर्णय तुझा आहे. आम्ही आमच्या मनातील गोष्ट सांगून आमचं मन हलकं केलं. काही दिवसापासून भारी भारी वाटत होतं. जयने मला सांगितलं की मी तिच्यावर म्हणजे तुझ्यावर प्रेम करीत आहे. तेव्हा मी पण त्याला सांगितले की मी पण तिच्यावर प्रेम करीत आहे. मग आम्ही दोघांनी विचार केला की निर्णय तिलाच घेऊ दे. त्या दोघांनी आपलं मन तर हलकं केलं होतं, परंतु माझ्यासाठी ही फार मोठी समस्या उत्पन्न झाली होती. आम्ही लोक तिथून आपल्या रूममध्ये आलो. या अगोदर मी पण कधी त्यांच्याविषयी विचार केला नव्हता, परंतु जेव्हा कोणी प्रपोज करतो तेव्हा मात्र आपल्या आपच फिलिंग यायला लागते, जर आपण त्यांना पसंत करतो तेव्हा. आणि इथे तर दोघांनी मला प्रपोज केलं होतं. मला आता दोघांमधून एकाला निवडायचं होतं, परंतु माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट होती एकाला निवडण्याची. कॉलेज संपत आले होते. घरी जाण्यासाठी माझी तिकीट कन्फर्म झाली होती. आपल्या इतक्या चांगल्या मित्रांना सोडण्याचा गम मला अगोदरच होता. वरून आता प्रेमवाला अँगल वेगळाच आला. पुढल्या काही दिवसात आमच्या तिघांमध्ये आता पहिल्यासारखी मैत्री राहिली नव्हती. मी त्यांना भेटायची तेव्हा अलगच माझे डोळे शरमेने झुकायचे. जयचा फोन मला आला. त्याने मला एक मॉलमध्ये बोलावलं. मी तिथे गेली. जयला मी भेटायला गेली तर तिथे अजय नव्हता. मी विचारलं, अजय कुठे आहे? जय म्हणाला की तो काही कामासाठी गेला. जयने त्या दिवशी मला खूप फील केलं, मला गिफ्ट दिलं. हे सर्व मला चांगलं वाटत होतं, परंतु आता माझ्या मनामध्ये वेगळेच विचार येत होते की एकाचं दिल तुटणार होतं, पण मला कोणाचं दिल तोडायचं नव्हतं. जेव्हा मी जयसोबत होती तेव्हा अजयचा सुद्धा फोन आला. त्याने मला विचारलं, कुठे आहे तू? मी त्याला म्हणाले, मी जयसोबत आहे. अजयने चांगलं आहे म्हणून फोन काटला. रात्रीला पुन्हा अजयचा फोन आला. तो म्हणाला की तू आज मला विसरून गेली, जयसोबत एकटीच निघून गेली. मी त्याला म्हणाले, मी आपल्याविषयी विचारलं होतं तर जयने सांगितलं की आपण काही कामानिमित्त मित्राच्या घरी गेले आहे. अजय म्हणाला, नाही, मी तर इथेच होतो. जय मला सांगून गेला होता की मी माझ्या मित्राच्या घरी चाललो आहे, परंतु तो खोटा बोलत होता. या कारणाने तो एकटा तुला इम्प्रेस करण्याची कोशिश करीत होता, परंतु तू विचार करून निर्णय घे. तो खोटा बोलला आहे. मला नाही वाटत तुला खोटं बोलणं पसंत आहे. आतापर्यंत मी समजत होती की त्या दोघांना चांगल्या तऱ्हेने ओळखत आहे, परंतु आज मला माहीत झालं की मी त्यांना मित्रांच्या रूपात ओळखत होते. आता दोघे बदलले होते आणि हा एक दिवसाचा बदलाव नव्हता. कदाचित हे हळूहळू झालं असेल, परंतु मी समजू शकली नाही. दोघे एक दुसऱ्यासोबत खोटे कधीच बोलत नव्हते, दुसऱ्यांचं वाईट करीत नव्हते. हे पहिल्यांदाच झालं. आता माझ्या लक्षात आलं की माझ्यामुळे त्या दोघांमध्ये दुरावा निर्माण झाला. हे मला अजिबात मान्य नव्हते. इतक्या दिवसाची मैत्री अशा तऱ्हेने संपणार? ते काही नाही, मी असं होऊ देणार नाही. मला माहीत आहे मला काय करायचं आहे. माझी तिकीट 20 तारखेची होती. मी त्यांना एक दिवस अगोदर फोन करून बोलावलं. म्हणाली, मला तुम्हा दोघांविषयी काही बोलायचं आहे. त्यांना वाटत होतं की कदाचित मी त्यांना आपला फैसला ऐकायला बोलावलं आहे. दोघंही चांगल्या तऱ्हेने या गोष्टीसाठी तयारी करून आले होते. मी त्यांना म्हणाले, मला माफ करा, परंतु मी तुमच्यापासून एक गोष्ट लपविली. ते म्हणाले, काय? मी म्हणाले, तुम्हा दोघांना माहीत नाही मी घरी जात आहे, परंतु त्यांना हे माहीत नाही की मी घरी का जात आहे. ते म्हणाले, कॉलेज संपल्यावर सर्वच घरी जातात. मी म्हणाले, हां, परंतु माझा उद्देश आणखी आहे. मी घरी यासाठी जात आहे की माझी एंगेजमेंट आहे. काय? तू खोटी बोलत आहे ना? इतक्या लवकर? आता तर फायनल एक्झाम झाली आणि तुझी एंगेजमेंट? मी म्हणाले, लग्न होणार नाही आता, फक्त एंगेजमेंट. ते म्हणाले, तू ह्याविषयी आम्हाला काही सांगितलं नाही. मी त्यांना म्हणाले, मी तुम्हाला सरप्राईज देत होती, परंतु तुम्हा दोघांनी अशी गोष्ट केली की मी कधी असा विचारसुद्धा केला नव्हता की असं काही आपल्या तिघांमध्ये होईल. परंतु मला आता वाईट वाटत आहे. आपण तिघे चांगले मित्र आहोत आणि मी तुम्हा दोघांना त्याच नजरेनं बघितलं. प्रेम कसं आपल्या तिघांच्या मधात आलं. ते दोघं काही मिनिटांपर्यंत माझं बोलणं ऐकत होते. नंतर गुस्सा होऊन म्हणाले, तू खोटी बोलत आहे. तू एवढी मोठी गोष्ट आमच्यापासून लपवून ठेवू शकत नाही. मीही त्यांना म्हणाले, तुम्हीही माझ्यापासून लपवून ठेवली होती. ते दोघे चूप बसले.
नंतर मी त्यांना समजावून सांगितले की इथे आपण तिघं सोबत होतो, एक दुसऱ्याचे चेहरे नेहमी बघत राहत होतो, यामुळे आपल्याला कोणी दिसू शकला नाही. परंतु तुम्ही दोघं फार चांगले आहात, कोणी पण तुमच्यावर प्रेम करेल मला माहीत होतं. आता त्यांना समजावणं फार कठीण आहे. त्यांनी थोड्या वेळात माझं बोलणं ऐकून तिथून निघून गेले. माझ्या दोन चांगल्या मित्रांना गमवावं लागलं. मला वाटायचं आमची मित्रता नेहमी कायम राहील, परंतु आता असं होणार नाही. मी भारी मनाने दुसऱ्या दिवशी आपल्या घरी निघाली. ते दोघे मात्र मला सोडायला पण आले नाही. मला मनापासून वाटत नव्हतं असं व्हावं. माझी इच्छा होती की त्यांनी माझ्या बाबतीत खूप बोलावे आणि विसरून जावे, कारण की मी आता त्यांची मित्र बनून सुद्धा राहू शकत नाही, कारण की एक वेळा फिलिंग आली तर पुन्हा ती जाऊ शकत नाही. मी आपल्या घरी आली. मी त्यांचा नंबर ब्लॉक केला. माहीत नाही बरोबर केलं की नाही, परंतु एक गोष्ट मी ओळखते, त्या दोघांपेक्षा जास्त तकलीफ मलाच झाली.